नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज या व्हिडिओची सुरुवात एका गोष्टीनी करणार आहे. नुकतीच ही गोष्ट वाचनात आली आणि त्या गोष्टीचा ना माझ्यावर खूप परिणाम झाला. म्हणजे मी आयुष्याकडे कसं बघते हे ह्या गोष्टीचा त्याच्यावर खूप वेगळा परिणाम झालेला आहे, चांगला परिणाम झालेला आहे. म्हणून वाटलं की तुमच्या सगळ्यांबरोबर सुद्धा ती गोष्ट शेअर करावी. तर गोष्ट साधी, अगदी सोपी गोष्ट आहे, कदाचित ऐकलीही असेल. तर एक कार्पेंटर असतो, सुतार असतो एक रामू नावाचा. बरीच वर्ष खूप मन लावून खूप छान घरं बांधत असतो, फर्निचर करत असतो, बांधत असतो. तर खूप वर्ष काम केल्यावर त्याला असं वाटतं की आता रिटायर व्हावं, आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवावा. म्हणून तो मालकाला जाऊन सांगतो की आता मी दमलोय, आता मला छान रिटायर होऊन वेळ घालवायचा आहे कुटुंबासोबत, तर मला रिटायर करा. तर मालक म्हणतो ठीक आहे, काहीच हरकत नाही आहे, तू इतके वर्ष छान काम केलंस, पण माझी तुला विनंती आहे की तू एक शेवटचं एक घर माझ्यासाठी बांधून दे. तर तो म्हणतो ठीक आहे, आता एकच घर बांधायचंय, तर तो तयार होतो ते घर बांधायला. मग आता ते शेवटच्या घरावर काम सुरू करतो. पण आता त्याचं ना हे घर शेवटचं आहे, आता आपल्याला रिटायर व्हायचं आहे, त्या आनंदात तो असतो आणि घर कसं पटकन उरकता येईल असं म्हणून तो नेहमी जितक्या चांगल्या ह्याने काम करत असतो ना, तितकं तो चांगलं काम करत नाही. कुठे कट कॉर्नर्स म्हणतात ना, कुठे कुठे स्वस्तात काही गोष्ट वापरता येईल किंवा गडबडीनं काही गोष्टी करता येईल, असं त्याचं म्हणजे उरकण्याकडे कल वाढतो. आणि शेवटी ते एकदा कसं तरी घर पूर्ण होतं. जाऊन मालकाला सांगतो की झालेलं आहे, तुम्ही म्हणला तसं मी ते शेवटचं घर पूर्ण केलेलं आहे. तर मग तो मालक खुश होतो, तो म्हणतो thank you, आणि त्याला खिशातनं एक किल्ली काढून देतो. तर तो म्हणतो की नाही, तू इतकी वर्षच एवढं चांगलं काम केलंस म्हणून ते घर तुलाच बक्षीस मी देत आहे, म्हणजे तुझं रिटायरमेंट गिफ्ट म्हणून. आणि ते किल्ली हातात मिळाल्या मिळाल्या त्या कार्पेंटर सुताराचा चेहरा इतका पडतो, कारण त्याला ते सगळं आठवतं की स्वतःचंच घर बांधताना त्याला माहीत नसतं, म्हणून तो किती त्याच्यासाठी त्यांनी किती उरका उरकीची कामं केलेली आहेत, कसं नीट नाही लक्ष न देता बांधलेलं आहे, हे सगळं त्याला दिसतं आणि त्याला खूप वाईट वाटतं. तर आता हे बघा की हे आपल्या आयुष्यात पण लागू होतं की आपण जे रोज ज्या गोष्टी करतो ना, त्यांनीच आपल्या आयुष्याचं घर आपलं आपण तयार करतो. आणि असा जेव्हा विचार करतो ना, तेव्हा एक वेगळा दृष्टिकोन मिळतो. तर आपले घर असं आपण तीन ह्याच्यामध्ये डिवाइड करूया. तर पहिलं आहे की आपलं प्रोफेशनल घर, म्हणजे आपलं व्यावसायिक घर. तर मग बऱ्याच वेळेला होतं, आपण नोकरी करत असतो ना, तेव्हा आपण विचार करतो की आपण पैशासाठी काम करतो आहे, म्हणजे आपल्याला पगार मिळतो म्हणून आपण जे काही ठरलेलं आहे ते काम करायचं आणि यायचं, असा आपला विचार असतो. पण बघा की प्रत्येक जो तुम्ही ईमेल टाकता, प्रत्येक जो फोन अटेंड करता, प्रत्येक जी मीटिंग अटेंड करता, ज्याच्यात बोलता, ज्याच्यात तुमच्या आयडिया शेअर करता, ऑफिसमध्ये तुम्ही जिथे छोट्या छोट्या प्रत्येक गोष्टींमुळे तुम्ही तुमचं स्वतःचं प्रोफेशनल घर बांधता आहात, व्यावसायिक घर बांधता आहात. म्हणजे कोणीतरी पगार देत आहे म्हणून काम करणे आणि मन लावून आपणच आपलं प्रोफेशनल करिअर, आपलं प्रोफेशनल घर बांधतो आहे असा विचार करून जेव्हा आपण काम करतो ना, तेव्हा आपण ते अटेन्शन टू डिटेल ज्याला म्हणतात की छोट्या छोट्या गोष्टी अगदी मनापासून लक्षपूर्वक करणे. आणि असं वाटतं की ह्याचा फरक नाही पडत, पण नक्की ह्याचा फरक पडतो. कारण मग जे लोक असे छोट्या गोष्टीसुद्धा नीट चांगल्या ह्यानी करतात त्यांना नेहमी मोठ्या मोठ्या संधी मिळतात. बऱ्याच वेळेला ना इतरांना वाटतं की त्यांना दुसऱ्यांना कसं लगेच प्रमोशन मिळतं, मला मिळत नाही, पण मग त्याच्या मागे त्यांची काहीतरी असे क्वालिटीज असतात की ज्याच्यामुळे लोकांचं लक्ष त्यांच्याकडे जातं. सो म्हणून प्रत्येक गोष्ट करताना जर आपण असा विचार केला की आपण आपलंच घर बांधतो आहे आणि ते चांगलं बांधायचं आहे, तर मग आपल्या प्रोफेशनल आयुष्यामध्ये देखील नक्की फरक पडेल. सो मध्ये म्हणजे आपण तुमचा व्यवसाय असला तरी चांगल्यातला चांगला माल देणे, चांगल्यातला चांगला माल वापरणे, आफ्टर सेल सर्व्हिस असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपलंच आपण प्रोफेशनल घर बांधतो आहे या विचाराने केला की नक्की आपण त्याच्यामध्ये आपली जी ऊर्जा असते ती वेगळ्या प्रकाराने जाते आणि ती जास्त चांगली रिसीव्ह होते दुसऱ्यांकडनं आणि मग प्रगतीसुद्धा जास्त चांगली होते. हे झालं पहिलं घर. आता दुसरं घराबद्दल आजकाल फारच कंप्लेंट आहेत आणि ते म्हणजे रिलेशनशिपचं घर. आता रिलेशनशिप म्हणजे नात्यासंबंधांचं. तर आजकाल आपण म्हणतो की डिव्होर्स रेट वाढलेले आहेत किंवा लग्न होत नाही आहेत, लग्न टिकत नाही आहेत, घरच्यांमध्ये भांडणं आहेत, मुलं ऐकत नाहीत, बोलत नाहीत, असं सगळ्यांच्या हल्ली नातेसंबंधांबद्दलच्या खूप तक्रारी आहेत. पण जर असा विचार केला की आपण प्रत्येक जी गोष्ट आपण म्हणणं कोणाचं ऐकून घेतो, जे वेळ देतोय दुसऱ्यांना, जे त्यांच्यासाठी काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी करतोय, ह्या सगळ्यांमुळे आपण आपलं एक फाउंडेशन घालतोय नात्याचं, त्याच्यावर आपलं हे नात्यांचं घर उभं राहणार आहे. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की घरात नुसतं पैसे देणे किंवा म्हणजे त्या मुलांना आपण सगळं देणं हे महत्त्वाचं नाही आहे, त्याच्याबरोबर वेळ देणे, त्यांचं ऐकून घेणे, म्हणणं सांगणे, चांगलं प्रोत्साहन देणे, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींनी देखील ते घराचे आपण कोपरे सजवत असतो असा विचार केला आपण घराची खूप उपमा देऊन, तर मग त्याच्यामध्ये आपली एक वेगळी एनर्जी लागते त्या आपल्या नात्याच्या घरामध्ये आणि मग त्याच्यामध्ये आपण आयुष्यभर आनंदाने प्रेमाने राहू शकतो. सो ज्या छोट्या गोष्टींचा आपण असं समजतो की याचा काय होणं, हे याचं काय होतं, पण नाही, त्याचा सुद्धा असा विचार करा की आपलं जर का फाउंडेशनच कच्चं असेल, आपला जर का पायाच भक्कम नाही आपण घातलेला, तर मग त्याच्यावर घर कसं उभं राहणार आहे. सो लहान मुलांना वाढवताना देखील लहानपणापासून शिस्तीचे धडे देणे, चांगल्या गोष्टींना त्यांना सांगणे, समजवणे, या सगळ्या सवयी लावणे, हे सगळ्यांनी आपण आपल्या आयुष्याचा आणि त्यांच्या आयुष्याचा पाया घालतो आहे असा विचार केला की आपल्या वेगळ्या तऱ्हेने आपण या गोष्टीकडे बघतो.
आता तिसरी गोष्ट आहे की जिथे ते घर तर अगदी <laughs> काळजी घ्यायची गरजच आहे, कारण तिथे आपण आयुष्यभर आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत राहतो, आणि ते म्हणजे आपलं शारीरिक घर. तर ते शारीरिक घराचं महत्त्व सांगायला नको आहे, पण काय होतं, ज्या छोट्या गोष्टींकडे खूप दुर्लक्ष होतं आजकाल, की 2-4 दिवस जागलं म्हणून काय फरक पडतो, बिंज वॉच केलं म्हणून काय फरक पडतो, कधीतरी जंक फूड खाल्लं आपण तर काय फरक पडतो. पण हे असं एक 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 दिवस करूनच या चुकीच्या गोष्टींमुळे आपला पाया आपण भक्कम करत नाही आहे, त्याच्यावरचं घर कधीही ढासळू शकतं. असा विचार जेव्हा आपण करू तेव्हा आपण या सगळ्या छोट्या आणि मोठ्या गोष्टी शारीरिक ह्याच्या बाबतीत देखील आपण त्यांच्याकडे लक्ष देऊ, कारण तेही घर तितकंच महत्त्वाचं आहे. सो हे आपलं आहे आणि आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे या विचाराने आपण ते प्रेमाने त्याच्याकडे लक्ष दिलं, ते बांधलं, तर हे तिन्ही गोष्टींमध्ये आपण आपलं चांगलं आयुष्य हे करू शकतो. आणि हे सगळ्या गोष्टी ना हळूहळू वाढत जातात, म्हणजे जसं कंपाऊंड होत जातात, म्हणजे जसे जसे दिवस जातील. सो ते जितक्या लवकर आपल्या लक्षात येऊन आपण त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून त्याच्यावर काम केलं तर ते जास्त सोपं जातं. सो आपलं छान आयुष्याचं भक्कम घर तयार करायचे हे तिन्ही एरियाजमध्ये, तर असं थोडासा वेगळा विचार करून आपलं आहे या भावनेने केलं की नाहीतर मग त्या कार्पेंटरसारखीच आपल्याला पण पश्चातापाची वेळ येऊ नये ही काळजी घेतली पाहिजे. सो म्हणून एक छोटीशी गोष्ट होती जी तुमच्यावर शेअर करायची होती. आवडली तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.